मतदान जनजागृती व EVM machine जनजागृती रॅलीला आजपासून प्रारंभ झाला असून या रॅलीला जिल्हाधिकारी कार्यालयापासून सुरुवात झाली. या रॅलीला हिरवी झेंडी जिल्हाधिकारी अभिनव गोयल, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर जिल्हाधिकारी परदेशी, जिल्हा निवडणूक अधिकारी रामेश्वर रोडगे, उपजिल्हाधिकारी अनिल मासेवाड, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील व कर्मचारी शैलेश वाईकर, पंकज अग्रवाल जनजागृतीमध्ये सहभागी होणार असून प्रत्येक गावामध्ये मतदारांच्या भेटी घेऊन जनजागृती करणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
आजपासून आपले हिंगोली जिल्ह्यात आपली जे EVM machine आहे त्याची जनजागृती त्याची सुरुवात करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाअंतर्गत आपली जे व्हॅन आहे ते EVMची ट्रेनिंग मशीन घेऊन प्रत्येक गावागावी जाऊन जनजागृती करणार आहे. त्याच्या प्रात्यक्षिकी नागरिकांना दाखवणार की कशा पद्धतीने वोटिंग करता येते. या निमित्ताने आयोगाचा एक असा मानस आहे की येणारे जे विधानसभा चुनाव आहे त्याच्यामध्ये जास्ती लोकांचे सहभाग असायला पाहिजे, जास्त नागरिकांनी बाहेर येऊन वोटिंग केलं पाहिजे आणि आपली लोकशाही बळकट केलं पाहिजे. हे EVM mobile डेमॉन्स्ट्रेशनचा कार्यक्रम 10 ऑक्टोबरपर्यंत आपले प्रत्येक मतदारसंघामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावात होणार आहे.